श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण हे सुरू केलं असेल. गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यानंतर त्याचं उद्यापन हे आपल्याला करायचं आहे. तर गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यानंतर त्याचं उद्यापन सांगता ही कशी करायची आहे, कधी करायची आहे आणि या पारायणाच्या सांगतेच्या दिवशी आपल्याला किती आणि कोणता नैवेद्य हा दाखवायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्याप्रमाणे आपण गुरुचरित्राचं पारायण हे सर्व नियम पाळून करत असतो, तर त्याचप्रमाणे गुरुचरित्र या पारायणाची सांगता ही सुद्धा आपल्याला तितकेच काही महत्त्वपूर्ण नियम पाळून ही सांगता करायची आहे. त्यामुळे योग्य पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र या पारायणाची सांगता उद्यापन कसं करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती संपूर्ण माहिती मिळेल. गुरुचरित्र या ग्रंथामध्ये दिल्याप्रमाणेच आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. गुरुचरित्राच्या या ग्रंथामध्ये दिल्याप्रमाणे ब्राह्मण जोडपं जर आपल्याला जेवू घालण्यासाठी नाही मिळालं तर आपण काय करावं याबद्दल सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि संपूर्ण माहितीही जाणून घ्या. पंधरा डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि बऱ्याच सेवेकरांनी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे सुरू केलेलं आहे. बऱ्याच सेवेकरांनी गुरुचरित्राचं पारायण हे आठ डिसेंबरपासून सुरू केलं आहे, तर बऱ्याच जणांनी नऊ डिसेंबरपासून सुरू केलेलं आहे. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे आपण सात दिवसांचं करत असतो आणि त्याची सांगता ही आपण आठव्या दिवशी करत असतो. तर ज्यांनी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे आठ डिसेंबरपासून सुरू केलं असेल तर त्यांनी सात दिवसाचं वाचन पूर्ण झाल्यानंतर आठव्या दिवशी गुरुचरित्राच्या या पारायणाची सांगता करायची आहे. म्हणजे ज्यांनी आठ तारखेपासून हे पारायण सुरू केलं असेल तर त्यांनी पंधरा डिसेंबरला गुरुचरित्राच्या या पारायणाची सांगता करायची आहे आणि त्याच दिवशी नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आणि ज्यांनी नऊ तारखेपासून नऊ डिसेंबरपासून गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली असेल तर त्यांनी पूर्ण सात दिवसांचं वाचन पूर्ण झाल्यानंतर सोळा तारखेला या गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे आणि त्याच दिवशी नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. बऱ्याच कॅलेंडरमध्ये दत्त जयंती ही चौदा तारखेला दाखवली आहे आणि आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरनुसार दत्त जयंती ही पंधरा तारखेला आहे. केंद्रामध्ये सुद्धा पंधरा तारखेलाच दत्त जयंती ही साजरी केली जाणार आहे आणि गुरुचरित्राचं पारायण याची सांगता सुद्धा सोळा तारखेला केली जाणार आहे. आणि मी स्वतः सुद्धा हे गुरुचरित्राचं पारायण नऊ तारखेपासून सुरू केलेलं असून याची सांगता मी सोळा तारखेलाच करणार आहे. आता तुमच्यापैकी ज्यांनी आठ तारखेला गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं असेल तर त्यांनी त्याची सांगता ही पंधरा तारखेला करायची आहे आणि ज्यांनी नऊ तारखेला या पारायणाची सुरुवात केली असेल तर त्यांनी या पारायणाची सांगता ही सोळा तारखेला करायची आहे. आणि पारायणाची सांगता करताना आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे तर या दिवशी आपल्याला वरण, भात, भाजी, पोळी घेवड्याच्या शेंगांची भाजी असा नैवेद्य हा दाखवायचा आहे. मग तुम्ही इथे खीर, पुरणपोळी याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. फक्त हा नैवेद्य दाखवताना आपल्याला तो कांदा लसूण विरहित असा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो तसाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना आपण कांदा लसूण हा कडकडीत वर्ज्य करत असतो, त्यामुळे या पारायणाच्या सांगतेच्या दिवशी सुद्धा आपल्याला कांदा लसूण विरहित असेच पदार्थ बनवायचे आहेत आणि त्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही अगदी भाजी पोळी, वरण भात किंवा खीर, पुरणपोळी, कटाची आमटी असा सुद्धा नैवेद्य करून दाखवू शकतात. घेवड्याची भाजी ही महाराजांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य जरूर दाखवा. तसंच दत्त महाराजांना बेसनाचे लाडूसुद्धा अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे तुम्हाला जर बेसनाचे लाडूचा नैवेद्य दाखवता आला तर तो सुद्धा तुम्ही नक्की दाखवा. तुम्हाला जो नैवेद्य दाखवणं शक्य होत असेल तर तो नैवेद्य तुम्ही दाखवा. आणि हा स्वयंपाक जेव्हा आपण तयार करू तर तेव्हा आपल्याला दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं सतत नामस्मरण करायचं आहे. कुठलेही इतर विचार आपल्या मनामध्ये न येऊ देता नामस्मरण करत आपल्याला हा स्वयंपाक करायचा आहे आणि त्या स्वयंपाकाचा नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांना दाखवायचा आहे. आणि दत्त महाराजांना हा नैवेद्य दाखवत असताना सुद्धा आपण त्यांना प्रार्थना करायची आहे की दत्त महाराज, मी सात दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण केलं आहे, तुम्ही माझ्याकडनं हे पारायण पूर्ण करून घेतलं आहे, त्यामुळे आज मी हा जो काही नैवेद्य दाखवत आहे तर तुम्ही आज हा नैवेद्य ग्रहण करावा. दत्त महाराज, तुम्ही माझ्या घरी जेवायला या, अशी आर्ततेने प्रार्थना आपल्याला दत्त महाराजांना करायची आहे, स्वामी महाराजांना करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही याप्रमाणे स्वामी महाराजांना कळकळीची विनंती प्रार्थना कराल तेव्हा साक्षात दत्त महाराज तुमच्या घरी नक्कीच जेवायला येत असतात. तुम्ही दाखवलेला नैवेद्य दत्त महाराज नक्कीच ग्रहण करतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्यामुळे तुम्ही जेव्हा नैवेद्य दाखवाल तर तेव्हा तुम्ही अतिशय कळकळीची विनंती दत्त महाराजांना करायची आहे. आणि नैवेद्य दाखवताना सुद्धा आपल्याला पूर्ण आपल्या घरामध्ये शांतताही ठेवायची आहे. कुठलाही रागराग आपल्याला करायचा नाही, कुठलीही घाई गर्दी आपल्याला यावेळेस करायची नाहीये. पूर्ण शांततेने आपल्याला हा नैवेद्य दत्त महाराजांना अर्पण करायचा आहे. नैवेद्य दाखवताना आणि तसंच स्वयंपाक करताना सुद्धा आपलं मन हे आपल्याला शांत ठेवायचं आहे. कुठलाही रागराग आपल्याला करायचा नाहीये. आपल्या घरातल्या इतर व्यक्तींवर आपल्याला खेकसायचं, रागवायचं नाहीये. कोणाबद्दलही वाईट आपल्याला यावेळेस बोलायचं नाहीये. तर नामस्मरण करत आपल्याला स्वयंपाक करायचा आहे आणि नैवेद्य दाखवताना संपूर्ण शांतता ठेवून दत्त महाराजांचं स्मरण करून आपल्याला हा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. आणि साक्षात दत्त महाराज आपल्या घरी जेवायला आलेले आहेत असं समजून हा नैवेद्य आपण त्यांना दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना चार नैवेद्य हे आपल्याला तयार करायचे आहेत. हे चार नैवेद्य कोणासाठी आहेत तर त्यातला एक नैवेद्य हा दत्त महाराजांसाठी आहे, दुसरा नैवेद्य हा आपल्या कुलदेवतेसाठी आहे आणि तिसरा नैवेद्य हा स्वामी समर्थ महाराजांसाठी आहे आणि चौथा नैवेद्य हा आपण ज्या गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे तर त्या ग्रंथासाठी, त्या पोथीसाठी हा नैवेद्य आहे. तर याप्रमाणे चार नैवेद्य आपल्याला तयार करायचे आहेत आणि ते चार नैवेद्य आपल्याला पारायणाच्या सांगतेच्या दिवशी दाखवायचे आहेत. नैवेद्य दाखवताना प्रत्येक पदार्थावर एक एक तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं आहे. तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवायला विसरू नका.
जे काही चार नैवेद्य तुम्ही तयार केलेले आहेत तर त्या प्रत्येक चार नैवेद्याच्या प्रत्येक पदार्थावर एक एक तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं आहे. आणि हा नैवेद्य ठेवताना त्या नैवेद्याखाली आपल्याला भरीव पाण्याने चौकोन करायचा आहे आणि त्यावर हा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि त्यानंतर प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवल्यानंतर प्रत्येक नैवेद्याला तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. आणि त्यानंतर दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती आपल्याला करायची आहे. आणि सांगतेच्या दिवशी हा नैवेद्य साधारण आपल्याला साडेदहापर्यंत तयार करायचा आहे आणि साडेदहा वाजता हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिल्याप्रमाणे आरत्या आपल्याला करायच्या आहेत. मग यामध्ये गणपती बाप्पांची आरती, दत्त महाराजांची आरती, आपल्या कुलदेवतेची आरती अशा आरत्या आपल्याला करायच्या आहेत. आणि याप्रमाणे हा सर्व नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो थोडा वेळ तसाच आपल्याला झाकून देवांसमोर राहू द्यायचा आहे, दत्त महाराजांसमोर राहू द्यायचा आहे, त्या पोथीसमोर राहू द्यायचा आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं हा नैवेद्य आपल्याला तसाच झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण या ग्रंथाला जो काही नैवेद्य दाखवलेला असेल तर तो नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. नैवेद्याचं हे ताट तयार करताना त्या ताटामध्ये आपल्याला थोडा थोडा नैवेद्य हा भरायचा आहे, कारण हे जे काही नैवेद्य आपण दाखवलेले आहेत तर ते आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून खायचे आहेत. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या घरातील सर्वांनी मिळून हा नैवेद्य संपला पाहिजे. नैवेद्य दाखवलेला पदार्थ कधीही वाया घालवू नका. त्यामुळे नैवेद्य दाखवताना ते नैवेद्याचं ताट तयार करताना थोडे थोडे पदार्थच त्या ताटामध्ये तुम्ही ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून नैवेद्य ग्रहण करताना आपल्या घरातील सर्व सदस्यांनी ते खाताना संपूर्णपणे खाल्ले जातील, ते पदार्थ नैवेद्य वाया जाणार नाहीत. आपण ग्रंथाला जो नैवेद्य दाखवलेला आहे तर तो आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ गाय तुम्हाला मिळत नसेल तर मग तुम्ही एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन तिथे हा नैवेद्य गाईला खाऊ घालू शकतात. आणि गाय जर तुम्हाला मिळाली नाहीच तर तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांनी मिळून हा नैवेद्य ग्रहण केला तरीसुद्धा चालेल. आणि हा नैवेद्य ग्रहण करून झाल्यानंतरच आपल्याला आपल्या उद्यापनाची सांगताही करायची आहे आणि मगच आपल्याला जेवण करायचं आहे. या उद्यापनाच्या दिवशी, सांगतेच्या दिवशी जर तुम्हाला एखादे ब्राह्मण जोडपं हे जेवू घालण्यासाठी मिळालं तर अतिशय उत्तम. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना ब्राह्मण जोडपं हे जेवू घालण्यासाठी मिळेलच असं नाही. मग अशा वेळेस आपण काय करायचं आहे तर तुम्ही तुमच्या ओळखीतल्या इतर कुठल्याही जोडप्याला जेवू घालण्यासाठी बोलवलं तरीसुद्धा चालेल, पण ती व्यक्ती मांसाहार करणारी नसावी आणि त्या व्यक्तीचे आचार विचारसुद्धा शुद्ध असावेत. अशाच जोडप्याला आपल्याला आपल्या घरी जेवण्यासाठी बोलवायचं आहे. हे जोडपं आपल्या घरी जेवण्यासाठी आल्यानंतर त्यांचा योग्य तो मानसन्मान आपल्याला करायचा आहे. जेवणासाठी बोलवलेल्या त्या सवाष्ण स्त्रीची जर ओटी तुम्हाला भरता आली तर तुम्ही ओटीसुद्धा नक्की भरा. आणि जर तुम्हाला या दिवशी ब्राह्मण जोडपं जेवू घालण्यासाठी मिळालं तर तुमच्यासारखे नशीबवान तुम्हीच, आणि नाही मिळालं तर तुम्ही एखाद्या दुसऱ्या जोडप्याला सुद्धा जेवू घालण्यासाठी बोलवू शकतात, फक्त ती व्यक्ती नॉनव्हेज खाणारी नसावी. आणि हेही जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही या सांगतेच्या दिवशी एखाद्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन त्याला शिदाही दान देऊ शकतात. या शिद्यामध्ये तुम्ही काय द्यायचं आहे तर या शिद्यामध्ये तुम्ही सप्तधान्य देऊ शकतात, दक्षिणा देऊ शकतात. सप्तधान्यामध्ये गव्हाचं पीठ, डाळी, गव्हाचं पीठ किंवा त्या पिठाऐवजी तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, तेल, तूप, गूळ, तीळ, तांदूळ याप्रमाणे जे सप्तधान्य तुम्हाला देता येत असेल तर ते सप्तधान्य तुम्ही देऊ शकतात आणि त्यासोबत तुमच्या यथाशक्ती दक्षिणाही तुम्हाला त्या ब्राह्मणाला द्यायची आहे. आणि ब्राह्मणाला हे सप्तधान्य देताना ते आपल्याला किती द्यायचं आहे तर त्या घरातल्या दोन व्यक्तींचं तरी एक वेळचं पोटभर जेवण होईल इतकं सप्तधान्य आपल्याला त्या ब्राह्मणाला दान द्यायचं आहे. तर याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र या ग्रंथाचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला यथाशक्ती या दिवशी अन्नदान जर करता आलं तर तुम्ही गोर गरजू गरीब व्यक्तींना सुद्धा अन्नदान हे देऊ शकतात. आणि जर तुम्हाला साडेदहापर्यंत नैवेद्य तयार करून नैवेद्य दाखवून आरती नाही करता आली तर मग तुम्ही बारा वाजेपर्यंत नैवेद्य दाखवून आरती करू शकतात आणि उद्यापन करू शकतात. कुठलीही भीती मनामध्ये न ठेवता, कुठलाही किंतु परंतु मनामध्ये न आणता या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र या ग्रंथाचं उद्यापन करा. ज्याप्रमाणे स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी आपल्याकडून गुरुचरित्र पारायण हे करून घेतलं आहे तर त्याचप्रमाणे आपण दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की तुम्ही माझ्याकडनं उद्यापनसुद्धा करून घ्या. कुठलीही शंका मनामध्ये आणू नका. स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना विनंती केल्यानंतर ते तुमच्याकडनं उद्यापनसुद्धा करून घेतील. आणि यानुसार उद्यापन करून झाल्यानंतर तुम्ही गुरुचरित्र हा ग्रंथ आणि तसंच आपण केलेली पूजेची जी काही मांडणी आहे तर ती उद्यापन केलेल्या दिवशीच संध्याकाळी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही केलेली ती पूजेची मांडणी उचलायची आहे आणि योग्य ठिकाणी ठेवायची आहे. तो ग्रंथ, दत्त महाराजांचा फोटो आपल्याला त्याच्या योग्य जागेवर ठेवायचा आहे. आणि कळसासाठी आपण जे काही नारळ वापरलं असेल तर ते नारळ आपल्याला फोडून खायचं आहे. आणि जर हे नारळ तुम्हाला फोडून खायचं नसेल तर तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये प्रवाहित सुद्धा करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योग्य वाटेल तर ते तुम्ही ते करायचं आहे. फक्त सोमवारी हे नारळ न फोडता तुम्ही ते मंगळवारी फोडून खाऊ शकता. हे नारळ तुम्ही खाल्लं तरीसुद्धा चालेल आणि नदीच्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे मी तुम्हाला गुरुचरित्र या पारायणाची सांगता आपल्याला कधी, केव्हा आणि कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. आणि तशीच तुम्हीसुद्धा या पारायणाची सांगता करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.